किती जमा झाले आता? मोजले नाही का तू? तू कोणत्या वर्गात आहे?
सहावीला आहे नाही का? आणि
बघ बरं किती पैसे जमा झाले.
60 रुपये.
नाही नाही, 80 रुपये.
80 आहेत ते.
80 रुपये हो.
बरं.
हे तुझी खरी कमाई आहे ना? हां.
हां, आणि तुला खर्च किती आला होता यासाठी? 40 रुपये. म्हणजे 40.
राठोड सरांनी परीक्षण करताना हे घ्यायला पाहिजे.
तू भाऊ आहे का तिचा? तू कोणत्या वर्गात आहे? नववीला आहे? नववीला का? नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपल्या शाळेवर जे आहे ते आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये बऱ्याच मुलांनी आपापले स्टॉल लावले होते आणि त्यांनी त्या स्टॉलच्या माध्यमातून कमाई केलेली आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या विद्यार्थ्याचे स्टॉल आणि त्यांची केलेली कमाई तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा हा व्हिडिओ.
सगळ्यांनी नाही का असं छोट्या छोट्या प्लेटमध्ये काढून ठेवा, स्वतः नका खाऊ फोटोसाठी.
हां हां. हो हो.
घ्या ना ताई, घ्या ना पोरांना थोडंसं वाढवा ना. हे काय आहे रे, घुगऱ्या आहे का?
घेते ना काहून तो गडबड करता?
हात कोणाचं स्वच्छ आहे?
स्टॉल लागले. स्टॉल क्रमांक 1 उकडलेले बोरं 10 रुपये प्लेट.
तुझं नाव? कोणता मेनू आहे तुझा? बोरं कोणते? उकडलेले बोरं. बोरं काय किंमत आहे त्याची?
आणि काय कसं काय दिलं ते?
10 रुपये वाटी. बरं बरं, दे बरं एक प्लेट. तू स्वतः बनवली आहे का? कशी बनवली हे? उकडले गंजामध्ये हो का? बघतो, टेस्ट बघतो मी आता तुझ्या बोरांची.
हां, टेस्टच बघायची.
वा, जबरदस्त उकडलेले बोरं एकदम छान आहे.
हो मॅडम, मॅडम फिंगर घेऊन आल्या नाही का?
राठोड सर, उकडलेले बोरं घ्या.
हो मॅडम, फिंगर.
या सर्वांनी उकडलेले बोरं खा, स्वादिष्ट बोरं आहे. घ्या ना.
अबे चहा घे ना, चहा काढ ना तिच्यातला. हे चहा ना.
कोणत्या वर्गाचा स्टॉल आहे बेटा हा? तुझं नाव?
नाव जोरात सांग.
अस्मिता उमरे.
बरं, काय आणलं तू?
अच्छा, काय आणलं तू? घुगऱ्या आणि मोठ. तू स्वतः बनवले का? बरं बरं, कसे बनवले?
चहाचं काउंटर नाही लावलं का सर?
चहाचा आणा ना, घेऊन या ना तुम्ही.
कसे बनवले?
सर, चहाचं काउंटर नाही लावलं.
नाही ना, चहाचं नाही.
बरं, काय प्लेट आहे? 5 रुपये प्लेट नाही का? बरं.
कोणत्या वर्गाचा स्टॉल आहे हा? 11वी.
कशाचा स्टॉल आहे? इडली सांबार. काय प्लेट कसं काय दिलं आहे ते? 20 रुपये प्लेट. एका प्लेटमध्ये किती नग आहे? 3, 2 नग. बरं ठीक आहे.
नाव तुझं? नेहा. पूर्ण नाव? नेहा सुभाष चव्हाण. हां, 10वा वर्ग, 12वी पण आहे. काय बनवलं आहे तू? आलू बोंडा आणि ब्रेड पकोडे. कसं काय दिले आहे? 10 रुपये प्लेट की नग?
10 रुपये प्लेट.
नग नग. चला, आलू बोंड्याची टेस्ट घेऊन बघूया आपण.
हां,
आलू बोंडा दे, आलू बोंडा.
पावडा.
आलू बोंड्यासोबत मिरची पण आहे का?
चला मुंडे मॅडम, टेस्ट घ्या बरं आलू बोंड्याची. वा वा, छान. घ्या मॅडम, टेस्ट करा. घ्या घ्या, टेस्ट घ्या.
नाव सांगा. हा, जोरात सांग, जोरात. तुझं नाव बेटा? कोणता वर्ग आहे? तिसरी मध्ये. हे का?
वर्ग वर्ग कोणता म्हणलं?
हा, तिसरी, तिसरी.
बरं, काय आणलं आपण आज?
हे का बनवलं तुम्ही? काय मसाला पापड. किंमत किती आहे याची? 10 रुपये.
10 रुपये पापड.
10 रुपये.
ठीक आहे, मसाला पापड.
समोर काय यांच्याकडे? काय बेटा, नाव काय तुमचं? हा, तुमचं नाव काय रे? उद्धव. रेकॉर्ड होत आहे.
वर्ग कोणता आहे?
वर्ग सांगा, वर्ग. सातवा. दोघांचाही.
बरं
पाचवा वर्ग.
बरं,
हे काय नड्डे? का किंमत आहे याची? 10 रुपये. 10ची किती? 20. 10ची 20.
10चे 20. बरं
चला, हा, 5ची 10. तुझं नाव काय रे? हा, तुझं सांग, नाव सांग तुझ्यात. तुझं नाव? वल्लम विक्रम. वर्ग चौथी, सातवी. तुझं? सातवी. काय विकत आहे तुम्ही?
बरं, काय काय आणलं तुम्ही आज?
हे काय, याचं नाव काय? ब्रेड पकोडा.
ब्रेड पकोडा.
काय नाव आहे?
काय ना काय
किंमत किती आहे? 10चा एक. ठीक आहे, चला, खुश करा.
पाणीपुरीचा गाडा आहे ना?
हो, पाणीपुरी आहे ना.
काय ना रे, काय गाडा?
पाणी कमी आहे. दोन पाहिजे. या इकडे, इकडे समोर या मॅडम.
कोणत्या वर्गाचा?
ए, तुझं नाव काय तुमचं?
कचरा पेटी टाका इथं, कचरा पेटी ठेवली आहे मध्ये.
जोरात सांग.
बरं,
वर्ग 11वी. हे काय तुमचं आयटम? छोले भटुरे. का प्लेट आहे? 10 रुपये प्लेट.
ठीक आहे.
ओके, चला.
मॅडम, कसं काय टेस्ट?
तेच कसे आहे मॅडम?
बरं, ठीक आहे.
छोटू बिझी आहे जाऊन. नाव काय तुझं बेटा? नाव, नाव सांग. प्रज्वल.
कोणत्या वर्गाचा आहे?
वर्ग सहावी वर्ग. हे तू का विकत आहे? कच्चा चुडा. का प्लेट आहे बेटा? 10 प्लेट.
तू बनवत आहे का?
ओके. हो, हा हा, तसं का मग?
सर, एक स्टॉलचं उतर होते
हा,
हो, होते ना ते.
एक बॅनर का?
हो, ते चहा चहा आला.
एक आहे ना ऑफिसमध्ये ठेवून, अंदर ठेवलं, अंदर ठेवलं, अंदर ते फोटो आहे.
हो का?
निंबू ना.
तिची माझ्या पाशी आहे. थांब बस.
बराच टाईम लागला होता.
तुझं नाव सांग. हा, इथं ठेव, बरोबर ठेव. तुझं नाव सांग. नाव, वर्ग? दोघे बारावीचे. हे काय तुमचा आयटम? मटकी पोहा. का प्लेट आहे? 10 प्लेट.
हा मॅडम, परत चालू.
तुझं नाव काय? हा, जोरात सांग. कीर्ती. वर्ग? 12वा वर्ग. तू काय विकत आहे बेटा? चिवडा. का प्लेट आहे? 10 प्लेट.
ठीक आहे. या किती मुली आहेत?
नाव सांगा तुमचं नाव, प्रत्येकाचं नाव सांग तुझं. वर्ग कोणता? वर्ग कोणता? 11वी सायन्स. हे काय विकत आहे तुम्ही? आलू बोंडा. का प्लेट आहे? 10 रुपये प्लेट का नग? 10चा एक का 20चा आहे?
10 रुपये ना का?
20चे दोन, 10चा एक. चला. हा, चायवाला आहे, चायचा शेवटचा काय हा आहे ना.
आहे का?
चायचा स्टॉल आहे का इथं? कोण आहे चायवाला?
कोणाचा स्टॉल आहे रे हा?
नाव काय तुझं?
नाव काय तुझं?
कोणत्या?
वर्ग? व्यवसाय काय तुझा? व्यवसाय काय आहे चायचं?
5 रुपये ना का कप का?
तू स्वतः बनवला चहा?
कोणताने घेतला मी.
घेतला का? घेतला ना?
एकदा एकदा बनव. काय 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 टाकलं तू त्यांनी?
कधी
स्वतः बनवतो ना तू? काय काय टाकलं रे? हा,
जोरात बोल, जोरात बोल.
मीठ टाकलं. बरं, तू स्वतः बनवतो चिवडा? हो का? बरं, बघ बरं, बनव. एक प्लेट किती रुपयाची आहे मग? 10 रुपयाची. चालेल. नाव काय तुझं? हा, प्रज्वल. चालते, एक प्लेट दे मला. हं? चालते, घ्या बरं, टेस्ट करा बरं मॅडम.
जा तिकडे. अबे ते कुठे आहे? मालक कुठे आहे?
टाक जा.
हो, पैसे देतो देतो, नाही नाही देतो बरोबर.
कसं आहे?
चहा छान बनला.
छान आहे का? घ्या सर चहा.
गोड आहे.
हा.
नंतर दूध टाकला नाही. दूध टाकलं तर फुटलंच नाही.
हम्म. <laughs> हं?
भाऊ, चहाची खासियत काय रे?
ताजा ताजा
ताजा चहा टाकलाय त्याच्यात, ताजा चहा टाकलाय.
दुकानाचं नाव आहे सर ताजा.
ताजा नेमकं. हां, तुझं असं का?
दुकानाचं नाव आहे ताजा. 24 तास ताजा.
पापड होते, मसाला पापड आहे ना? सर्व विकले? किती रुपये आले?
नाही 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 नाही.
10 रुपयाचा एक.
हां,
पूर्ण पैसे किती जमा झाले आता? मोजले नाही का तू? तू कोणत्या वर्गात आहे?
सहावीला आहे नाही का? आणि
बघ बरं किती पैसे जमा झाले.
60 रुपये.
संपला तुमचा? संपला बेटा?
नाही नाही, 80 रुपये.
80 आहेत ते.
80 रुपये. हा, हे तुझी खरी कमाई आहे ना?
बरं.
हा.
हां, आणि तुला खर्च किती आला होता यासाठी? 40 रुपये.
40 रुपये, 50% मार्जिन.
म्हणजे 40 रुपये तुला नफा झाला नाही ना?
40 रुपये नफा.
बरं, ठीक आहे.
वा वा वा, नवीन उद्योजक.
छान छान छान. किती आलू बोंडे राहिले शिल्लक? एकच राहिला? बापरे, किती आणले होते?
म्हणजे तू विकले किती आता? पैसे किती जमा झाले तुझे?
280.
बाप, 290 रुपये जमा झाले.
280, 290 रुपये जमा झाले. आणि मग हे बनवायला तुला खर्च किती आला?
200.
बनवायला 200 रुपये खर्च आला. बरं, 90 रुपये प्रॉफिट झाला ना.
90 रुपये तुला प्रॉफिट. आणि हा एक बटाटा बाकी आहे म्हणून आहे ना? म्हणजे 100 रुपये प्रॉफिट तुला, 200 रुपये.
कोणाला कोणाला तू फ्री दिले का काही? नाही दिले ना?
ठीक आहे, संपले सर्व.
संपले सर्व.
अरे बा,
बरं, तुझं नाव सांग इकडं. नाव काय तुझं? नाव? कोणत्या वर्गात आहे? सातवीला. तू बोर आणले होते नाही का? किती रुपयाचे विकले? नाही नाही, पूर्ण किती रुपयाचे विकले?
नाही नाही, पूर्ण पूर्ण किती रुपये आले
पैसे मोजू किंवा.
मोजून घे ना. वावरातून, शेतातून.
हां, म्हणजे जमा करून ठेवले होते का घरी पहिले? बरं, संपले संपले.
राठोड सरांनी परीक्षण करताना हे घ्यायला पाहिजे.
तू भाऊ आहे का तिचा? नववीला आहे? नववीला का?
100, 200, 300, 400. किती? 560 रुपये. तुम्ही दोघांनी मिळून नाही का 560 रुपये कमवले नाही का? आणि तुम्हाला खर्च किती आला हे बनवायला? काहीच नाही, बोरं घरचेच आणि त्याला उकडलं नाही का? बरं, चांगलं, शाबास, चांगलं ऐकलं तुम्ही.
पापडी खाऊ.
होय, काय नाव आहे तुमचं रे? नाव काय तुझं?
गणेश.
दोघाचं गणेशच आहे का? बरं, कोणत्या वर्गात आहे अजून? आठवीला. तू काय आणलं तुम्ही?
नववी.
इडली डोसा. आणि किती पैसे झाले मग? मोज ना, मोज मोज मोज,
त्याला हाताशी.
मागून मोज, मागून, म्हणजे सोपं जाते थोडं मोजायला.
650.
650. बरं, तुम्हाला इडली बनवायला खर्च किती आला मग?
500.
500 रुपये खर्च कसा येईल? इडली बनवायला किती होते आणले होते तुम्ही?
हा,
खर्च म्हणजे
ते याचे सर. आईने बनवले.
तेवढा खर्च नसेल आला तुम्हाला इडली बनवायला, तेवढा खर्च नाही येत.
आईनं बनवले आम्हाला.
बरं बरं, ठीक आहे. पण 550 रुपये तुम्ही कमवले आहे ना?
650.
650, ठीक आहे.
किती रुपये झाले?
650.
650.
अरे वा वा, चांगलं.
हां, मस्त झालं ना.
संपलं सर्व मटेरियल.
तर यायला खर्च एक साधारण 200 रुपये आला असेल, 200-250 आहे का?
किती उरला?
खर्च किती? खर्च किती आला होता?
खर्च आई
त्याचं घरीच बनवले ते ना, त्याला माहीत नाही त्याला.
का उरलं? किती उरलं?
पण
रस्सा
कोणत्या वर्गाचे आहे? अकरावी सायन्स. काय होतं तुमचं?
वडापाव आणि
वडापाव, आलूबोंडे.
किती पीस आणले होते?
बरं, तुम्ही किती प्लेट विकले असा अंदाज? पैसे किती आले तुम्हाला? 750. आणि खर्च किती होता तुमचा? बरं, म्हणजे प्रॉफिट चांगला आहे तुमचं नाही का?
जास्त कमी
200 750. जाऊ दे, काही 12वीची परीक्षा नको देऊ, हेच परवडते, हेच परवडते.
साडे सा हे चालू द्या, हे चालू द्या नाही.
मग काय आता कशी ते पास नाही होत 12वीत.
बरं बरं, ठीक आहे, चांगलं प्रॉफिट आहे तुमचं. ते गुपचूप बोलायला विचारा सर एकदा.
हा.
अरे नाही होत.
अरे गुपचूपवाले
गुपचूपवाले कोणत्या वर्गाचे आहे तुम्ही? वर्ग 10वा. आणि तुमचं गुपचूप होतं नाही का? किती पैसे झाले बरं?
तुझ्या मोजले नाही.
मोजले नाही का?
तरी अंदाजे?
एक मोजून घेऊ द्या ना त्याला मग. 600 नाही रे, जास्त झाले असेल.
4.5, 5, 5.5, 6, 6.5.
1350 रुपये तुमचा झाला नाही का व्यवसाय आजचा? आणि तुमचा खर्च किती होता तेव्हा गुपचूपचा पूर्ण?
पूर्ण खर्च 400 रुपये पकडून घ्या.
400 रुपये खर्च नाही का? म्हणजे
पाणी आणि 2 पाकिटं पुऱ्या.
हो.
टेबल आणि 2.
तर मित्रांनो, असा होता आजचा आमचा आनंदमेळावा. आपल्याला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल. जर आमच्या मुलाचे जे काही स्टॉल आणि त्यांनी केलेली कमाई तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला याच्या समोरही शाळाचे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. ठीक आहे, धन्यवाद.